विश्वगुरू, भारताचे निर्माते, विकासपुरुष आदरणीय प्रधानसेवक नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोकणचे भाग्यविधाते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मुरबाडचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किरण खंडू ठाकरे, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेसची कार्यकारिणी बैठक होती. या बैठकीला तालुका अध्यक्ष भगवान चंचे होते. भगवान चंचे यांनी सुद्धा राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना पत्र दिलं. नेरळ नगरपंचायत नगरपरिषद तातडीने करा या भूमिकेसाठी भगवान चंचे आक्रमक होते. त्यांनी सुद्धा प्रदेशाध्यक्षांना सांगितलं की नेरळ नगरपंचायत झाली पाहिजे या दृष्टीने. मग तटकरेंनी त्यांचं म्हणणं जे ऐकून घेतलं, मग तातडीने त्यांच्या PAला सांगून नेरळ नगरपंचायती संदर्भात मुख्यमंत्र्यांना नगर विकास खाते जे आहे मुख्यमंत्र्यांकडे मुख्यमंत्री म्हणून त्यांना पाठवण्याचं काम जे आहे तटकरे यांनी केलेलं आहे. आणि येत्या काही दिवसामध्ये सुधाकर घारे, भगवान चंचे, सुनील तटकरे हे मुख्यमंत्र्यांना भेटून नेरळ नगरपंचायत व्हावी या दृष्टीने पूर्णपणे प्रयत्न करताना दिसून येत आहे. त्यामुळे नेरळ नगरपंचायत व्हावी यासाठी सुद्धा अनेकदा गेल्या वेळेला भगवान चंचेने आदिती तटकरे पालकमंत्री पत्र दिलं, आज दिलं. त्यामुळे पाठपुरावा राष्ट्रवादी काँग्रेससुद्धा करत आहे आणि महेंद्र थोरवे काही दिवसामध्ये हा महत्त्वाचा निर्णय जो आहे तो घेतला जाईल. त्यामुळे महेंद्र थोरवेसुद्धा मुख्यमंत्र्यांशी बोलत आहेत. त्यामुळे महेंद्र थोरवेसुद्धा नेरळ नगरपंचायत व्हावी या दृष्टीने प्रयत्न करताना दिसून येत आहे. नेरळ नगरपंचायत व्हावी या दृष्टीने नेरळवासियांचीच पण इच्छा आहे, कारण ग्रामपंचायतवाल्यांना काय आता सत्ता चालवता आली नाही. भाजप आणि शिवसेने सत्ता आहे, त्यामुळे प्रचंड प्रमाणात मोठा भ्रष्टाचार आपल्याला तिथून दिसून येत आहे. एकमेकांना आरोप प्रत्यारोप सध्या सुरू झालेले आहे. त्यामुळे शिवसेना भाजपवाले राष्ट्रवादी काँग्रेसवर प्रत्युत्तर करतायत, राष्ट्रवादीवाले शिवसेना भाजप प्रत्युत्तर करतायत. त्यामुळे एकमेकांवर चिखलफेक करण्याचं काम जे आहे नेरळ ग्रामपंचायतीच्या राज्याच्या नेरळच्या राजकारणामध्ये सध्या सुरू आहे. परंतु नेरळचे प्रश्न आजही जसे ते नेरळ एक विकसित होतं, मोठ्या प्रमाणात बिल्डर लॉबी, तिथे अनेक लोक जे आहेत चुकीच्या पद्धतीने राजकारण करतात, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करतायत आणि बिल्डर लॉबीकडून पैसे उकळण्याचं काम हे कोण करतं हे तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे पाईपलाईन घेण्यासाठी किंवा नळ लावण्यासाठी 60-60, 70 हजार सोसायटींकडून किंवा बिल्डरांकडून घेतले जात आहेत. अशा प्रकारे हा सगळा भ्रष्टाचार चाललेला आहे आणि अर्थात त्याच्याशी सुटका व्हावी या दृष्टीने राष्ट्रवादी आहे, आमदार प्रयत्न करताना दिसून येत आहेत. मात्र खरोखर नगरपंचायत झाले की प्रश्न सुटतील का हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण नेरळकरांच्या राजकारणामध्ये नेरळवासी राजकारण जे आहे त्यांना भ्रष्टाचाराशिवाय दुसरं काही येतच नाही आहे. त्यामुळे सतत भ्रष्टाचार करणं, कारण नेरळचे बघितले आपण एवढं चांगलं स्मार्ट नेरळ करता आलं असतं, फार रस्ते बाजारपेठेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होताना दिसून येते. त्यामुळे मूल मुद्दा असा आहे की आज भगवान चंचे तटकरेंना पत्र लिहिलेलं आहे आणि तटकरे आता कुठंतरी नेरळच्या प्रश्नांवर पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांशी बोलून नेरळ नगर पंचायत व्हावी या दृष्टीने आता राष्ट्रवादी मैदानात उतरलेली आहे. त्यामुळे भगवान चंचेसुद्धा भविष्यामध्ये नेरळ नगर पंचायत होण्यासाठी ते पुढाकार घेताना दिसून येत आहेत. कारण राष्ट्रवादी काँग्रेसकडून भगवान चंचे हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असू शकतात. त्या दृष्टीने आता सध्या भगवान चंचे नेरळ नगरपंचायत नेरळ ग्रामपंचायतीमध्ये पुढाकार घेत आहेत, लाईट देत आहेत आणि ते आता मैदानात उतरले. पक्ष संघटना नेरळमध्ये कशी व्हावी या दृष्टीने ते पुढचं पाऊल टाकताना दिसून येत आहेत. कारण त्यांनी आता प्रत्येक ठिकाणी आता ते वार्ड वाईज जाऊन बैठका घेताना दिसून येत आहे आणि जिथं लाईट नसेल तिथं लाईट देण्याचं काम जे आहे भगवान चंचेंच्या खिशातून देण्याचा प्रयत्न करताना दिसून येत आहे. त्यामुळे नेरळ वासियांच्या प्रश्नासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकदा मैदानात उतरले दिसून येते. त्यावेळेला भगवान चंचेंनी कार्यसम्राट म्हणून जे त्यांना त्यावेळेला नेरळवासियांनी पदवी दिली होती, त्यामुळे आता नेरळचे प्रश्न आता पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस सोडवताना आपल्याला दिसणार आहे. धन्यवाद.